Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आज प्रभाग क्रमांक तीन मधले सर्व महिला व पुरुष कार्यकर्ते हे रस्त्यावरती पडून गेले. आम्ही चार दिवस झाले सुहासभाईंचा प्रचार करतोय. आज अनिल भाऊंचा विचार आम्ही घरोघरी पोहोचवण्याचा, मी श्रीकांत भाई असू देत, सोहमभाई असू देत किंवा माझे अक्षय लोटके असू देत, इतर माझे मित्र आहेत, हे घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न हे सुरू गेली वीस वर्ष झालं अनिल भाऊचा विचार आम्ही घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आज अनिल भाऊंनी या प्रभाग क्रमांक तीन मध्ये कधीही दुजाभाव केला नाही. फक्त प्रभाग क्रमांक तीन मध्ये व ह्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये अनिल भाऊंनी रस्ता, गटार व पाणी व्यवस्थेसाठी आतापर्यंत एक कोटी दहा लाख रुपये दिलेले आहेत. मग त्यासाठी अनिल भाऊंनी केलेलं काम हे लाख मोलाचे आहे. त्यासाठी अनिल भाऊवर प्रेम करणारी माणसं व सुहास भाईंवरती प्रेम करणारी माणसं किंवा आम्ही सर्व कार्यकर्ते हे आम्ही बाहेर पडलेलो आहे आणि सुहास भाईंना वीस तारखेला भरघोस मताने मतदान करणारच आहे आणि तेवीस तारखेला गुलाल हा आम्हीच घेणार आहे.
माननीय सुहास भैयांचा, माननीय सुहास भैयांचा, माननीय सुहास भैयांचा, विकासाचा प्राण धनुष्यबाण, विकासाचा प्राण धनुष्यबाण, विकासाचा प्राण धनुष्यबाण. माननीय सुहास भैयांचा, माननीय सुहास भैयांचा, विकासाचा प्राण धनुष्यबाण, विकासाचा प्राण धनुष्यबाण.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहासभाई बाबर यांच्या प्रचारानिमित्त आज हवा हजारेमाळा, घोडकेमाळा या सर्व परिसरात शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी सर्वच मित्रपक्ष यांच्या वतीनं पदयात्रा काढलेली आहे. या भागातील जनतेचा अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. शंभर टक्के वीस तारखेला जे मतदान होणार आहे आणि तेवीस तारखेला जो निकाल असणार आहे तो आपल्या बाजूने सुहासभाई या ठिकाणी आमदार झालेले दिसणार आहेत. आणि या राज्यात परत एकदा महायुतीचं सरकार, ज्या सरकारनं अतिशय चांगलं काम या अडीच वर्षात केलेलं आहे, महिलांसाठी असो, युवकांसाठी असो, शेतकऱ्यांसाठी असो, सर्वच वर्गासाठी अत्यंत चांगल्या योजना राबवलेल्या आहेत. त्यातल्या सगळ्यात अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. महिला सायलेन्स वोटर वोटर म्हणून या सर्व भागात, या सर्व महाराष्ट्रात काम करणारे त्या प्रचंड प्रमाणात महायुतीच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहेत. आणि खरोखर या भागातील कैलासवासी आमदार अनिल भाऊंनी जे प्रचंड काम केले त्या कामाची तोड अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथले मतदार देतील. गेल्या आठ दहा महिन्याच्या काळात सुहास भाईंनी आणि अमोलदादांनी जे या विटा शहरासाठी या मतदारसंघासाठी काम केलेलं आहे ते कधीच झालं नव्हतं, एवढं प्रचंड मोठं काम त्यांनी केलेलं आहे. सुहास भाईंचे एक दीड वर्षात आई वडील गेलेले आहेत, तरी सुद्धा त्यांनी अनिल भाऊचा जो सामाजिक बांधिलकीचा जपा वसा होता तो घेऊन ते पुढे जात आहेत. माझी सगळ्या मत मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की सुहास भाईंना आई वडिलांचं प्रेम, बंधू भगिनींचं प्रेम आपण सगळ्यांनी द्यावं आणि ते मतदान स्वरूपात द्यावं, एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना सांगतो.
आता आपण या प्रभाग तीन मध्ये फिरताय, काय चित्र आहे नेमकं?
या प्रभाग तीन मध्ये न भूतो न भविष्यतो असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळतोय. अत्यंत चांगलं वातावरण आहे. महायुतीला सर्वच भागातून आणि याही भागातून चांगलं मतदान मिळेल याची आम्हाला खात्री आहे.
महायुतीचे उमेदवार सुहासभाई बाबर यांच्या प्रचारार्थ आम्ही या ठिकाणी प्रभाग सहा मध्ये आणि बूथ नंबर आपले बहात्तर त्र्याहत्तरला आम्ही गेले आठ दहा दिवस फिरत आहे. तर आता जवळपास दोन तीन आमचे राऊंड झालेत. माणसांचा रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे. पहिल्यागत विट्याची परिस्थिती राहिली नाही. कामं भरपूर झालेत. कामांचा म्हणजे सव्वाशे दीडशे करोडच्या आसपास कामं झालेत. चार टाक्या मंजूर झालेत पाण्याच्या, सत्याऐंशी करोडची योजना मंजूर झाली आहे. विट्यासाठी भरपूर असं काही दिलेलं आहे. आणि रोडची कामं तर एवढी चांगली झालीत की लहान मुलं या भागात स्केटिंग खेळतात, एवढी चांगली कामं रस्त्यात झालीत.
प्रभाग क्रमांक तीन मध्ये आम्ही माझे सहकारी मित्र सगळे प्रभाग क्रमांक तीन मधले आम्ही गेले आठ दिवस झालं पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी प्रचार करतोय. आम्हाला याच्या अगोदर कधी एवढा मोठा प्रतिसाद कधीच मिळाला नव्हता. आम्हाला तेवढा मोठा प्रतिसाद लोकांच्यातनं मिळतोय. रस्त्याची कामं, गटारी, लाईट, पाण्याचा विषय, सत्याऐंशी कोटी रुपये सुहासभाई यांनी आता परवाच मंजूर करून आणले. त्या विकासाच्या ह्याच्यावर आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय आणि लोक पण चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतात. आणि सुहासभाई या विक्रमी मतानं निवडून येणार एवढं शंभर टक्के आणि तेवीस तारखेला गुलाल आपलाच असणार.
भैयांचा विजय, विकासाचा प्राण, विकासाचा प्राण, सुहास भैयांचा विकासाचा प्राण.
इतकी कामं केलेली आहेत की अं, विरोधकांच्या घरातल्या घराच्या दारासमोरचे सुद्धा रस्ते आपण केलेले आहेत, गटारीची कामं सुद्धा केलेली आहेत, स्ट्रीट लाईटची कामं सुद्धा केलेली आहेत. भाऊंनी आणि दादांनी मिळून भयानक काम आपल्या वाडामध्ये केलेले आहेत. असं कुठलंही काम नाही की आपण केलेलं नाहीये. लाडकी योजना त्यांच्या सुद्धा पक्षातल्या बायका येऊन आपण त्यांची सुद्धा कामं केलेली आहेत. छान प्रतिसाद आहे. अं, प्रचंड बहुमताने जेंट्स मध्ये सुद्धा लेडीज मध्ये आम्हाला भरपूर सपोर्ट करत आहेत. आणि वीस तारखेला मतदान आपल्या बाजून तर होणारच आहे. तेवीस तारखेला गुलाल हा फिक्स तर आहेच, पण आपल्याला सुहासभाईंना चाळीस हजार मतांनी आपल्याला लीड आणायचा आहे, याच्यासाठी आमची एवढी खटपट चालू आहे.
पाण्याचा प्रश्न हा त्यांनी सोडवलेला आहे आपल्या खानापूर तालुक्याचा महत्वाचा म्हणजे, आणि त्यासाठी महिला सुद्धा खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत की छानच असं म्हणजे वातावरण आहे सध्या.
सुहास भैयांचा विजय असो, सुहास भैयांचा विजय असो, सुहास भैयांचा
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.